हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन ही प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी जर नवीन व्हिडिओ पोस्ट केले तर ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मामा आले होते. मामाने त्यांच्या शेतातले dalimb आणून दिलेले आहेत आणि ड्रॅगन फ्रूट मात्र विकत आणलेले आहेत. त्यासोबत बराच काही भाजीपाला वगैरेही मामीने मामांसोबत दिलेला आहे. मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डाळिंबाचा आपल्या शरीराला बराच काही उपयोग होतो. शेतातला भाजीपाला, खाद्यपदार्थ काय असेल तर त्याचं काही मोजमापच नसतं, ते मुबलक प्रमाणात असते. भाजीपालामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, आळूची पाने आणि लिंबू. घरचेच झाड आहे लिंबाचं, त्यामुळे लिंबही इथं दिलेले आहेत आणि त्यामुळे कडवंचेही दिलेले आहेत. कडवंचेची भाजी ही आम्ही लहानपणी खूप खायचे. आजोबा शेतात गेले म्हणजे ते घेऊन यायचे. या भाजीपाल्यावर कोणतीही फवारणीही केलेली नसते, त्यामुळे बऱ्यापैकी काही भाजीपाला मला गावाकडून येत असल्यामुळे प्युअर ऑर्गॅनिक हा खायला भेटतो. हे शेतातून आल्यामुळे आता मी सगळे भाजीपाला सेपरेट करून ठेवते. त्यामध्ये जो काही निवडायचा आहे ते निवडून घेते. आता यामध्ये कोथिंबीर, कडवंचे एवढंच फक्त निवडायचं आहे. आळूची पाने ही सगळ्यांना वाफवून घेऊन नंतर मसाला फ्राय केलेली सगळ्यांना आवडते. आळूची वडी रेसिपी मी चॅनलवर अगोदर पोस्ट केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता हे कडवंचे निवडून घेते मी. हे आहेत कडवंचे. नावाप्रमाणे चवीलाही थोडे हे कडवटच लागते. पावसाळ्यामध्ये हे जास्त करून पाहायला भेटतेत आणि हिवाळ्यातही हे भेटतात. कडवंच्याची भाजी ही महाराष्ट्रात खास करून जास्त ग्रामीण भागात ही लोकप्रिय आहे, पण अलीकडे ही आता दुर्मिळ पाहायला भेटते. पूर्वी आमचे आजोबा शेतामध्ये जनावरे वगैरे घेऊन जायचे तेव्हा दिवसभर जनावरे चरताना एक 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 तोडून घरी घेऊन यायचे आणि आल आले की आजी त्यांना, आजी किंवा मामी असे ते त्यांना भाजी करून द्यायचे. हे कडवंचे पाहिल्यामुळे मला आज त्यांची आठवण आलेली आहे. चार वर्षापूर्वीच त्यांना देवाज्ञा झालेली आहे. आता ते आमच्यासोबत नाही आहेत. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ही कडवंचे दिव्याला दिसू नये म्हणतात, त्यामुळे ती
कुठली भाजी ही?
कडवंच,
फुटली जातात आणि खरंच ही फुटतात.
एवढं सगळं कोणी आणलंय?
आजोबा, आळूची पानं, कढीपत्ता, ड्रॅगन फ्रूट आणि dalimb. यात कोथिंबीर आहे, कोथिंबीर.
ड्रॅगन फ्रूट मला लय आवडतं, मी कट करू का?
कर की. ए ए, कुठे जायचंय तुला? कुठे कुठे जायचंय? हे खायचं तुला? खायचं का dalimb? खायचं खायचं का dalimb? हा,
आज आहे ना आळूची पान, आज रात्री आळूची पानं करू.
बर बर.
kadvanchi ची भाजी करू नको, हे दगडावानी लागते क- खडक खडक.
खडक खडक लागते.
हं.
आळूची पानं कशी करायची? तळून करायची का?
तळून.
का वाफवून? हं?
वाफवून.
मसाला करते का?
हां.
हां, छोटे छोटे तुकडं करून का कसे तळून करायचे?
हां. छोटे छोटे तुकडे करून.
तळून केल्यावर काय होते?
कश
कशात दुखतंय?
हां.
नाही दुखत.
दुखते माझं.
दुखतंय काय?
हां.
बर बर. तुला कसं आवडतंय का?
मला छोटे छोटे उकडून तुकडं करायचं.
काय? अरे च्या, काय घेऊन आला बघू तू.
माझ्या.
दीदीची अंगठी दीदीला दे. दीदी दिला, दीदीला दे. दीदीची अंगठी दीदीला, दीदीला. हा, शेतातली असल्यामुळे जास्त चिखल लागलाय त्याला.
मम्मी, मी bhel करू का?
bhel करती?
हं?
कर की, थांब की घेऊ, मी चिरून देते की तुला कोथिंबीर निवडून झाल्यावर.
बर.
काय काय चिरून दे? टोमॅटो काढ की फ्रीजमधनं तोपर्यंत.
बर.
धुवून ठेवावं लागते बघ कोथिंबीर ही. माती भरपूर आहे याला. आदू, आदू, आदेश, आदेश. हा, तिथं ठेवायचं वय. किती हुशार आहे ग बाळ माझं. विठ्ठल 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 विठ्ठल. लगेच मिठी बसायची. अजून काय काय टाकायचं?
ह्यात.
झाली कांदा, टोमॅटो, चिवडा तर आहे.
हं.
बस होतंय कांद्यावर.
हां. नाही का?
एवढे दोन बस झाले.
किती जण खाणार? तू, मी, बाबा.
हा. बाबा येतील की.
बरं, बाबा, दादू, दादू.
हा.
ही पण आणायला एकदा असं कृष्णा कोणतर आलं होतं. आजीला सांगेल.
काय?
अं, पात आणायला.
कसली पात? मोठे
हां.
कांद्याची पात गावात आणता येईल की.
हां. त्या भारी लागते.
कांद्याच्या पात नव्हे.
हम्म.
आता लगेच आता कुठे आहे घरात कांद्याचे पात? आणाय सांगू बाबांना.
हम्म.
हे झालं, अजून काय टोमॅटो एक चिरून द्यायचं तुला. तोपर्यंत तू चिवडा ही घे की. लय तिखट आहे बाबा कांदा हे. भांड घे की त्याला.
घेतले की.
एवढ्यात काय भरपूर करावं लागेल की.
एक काय अंदाजे लागल.
अंदाज आहे का त्याला?
हं.
ट्रेन झाली का पण सगळं बनवण्यात?
बघ.
घे की थोडा, सगळेजण थोडं थोडं घे.
असं.
घे थोडा. आठवलं लागतं पोरं. हे टाकू का? आधी लिंबू टाकते.
आता लास्टला असतं लिंबू, आधी सगळं.
हं. हे टाकू.
हां आणि हां, कोथिंबीर पण टाकायची.
कोथिंबीर जरा धुवून दे. अं? धुवून दे की मला, त्याला माती आहे ग.
किती?
ही उचल, गाठ बांधून वर ठेव. आणि कोथिंबीर धुवून दे मला. ह्याला काय चमचा घेते हलवायला काही. कशी झाली?
छान झालं.